मित्रांनो नमस्कार, माझ्या आजच्या व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. तर चला मित्रांनो, आज आपण रानामध्ये आलेलो आहे आणि ज्या रानामध्ये आलो आहे त्या रानाचं नाव आहे वाघ धरण. ह्या रानाचं नाव आहे वाघ धरण, म्हणून आपण या वाघ धरणाच्या जंगलामध्ये आलेलो आहे मित्रांनो. तर आज मी तुम्हाला या रानामध्ये सांबरं हे जनावर दाखवणार आहे. हे जे रानातलं जनावर असते सांबरं, हे मी तुम्हाला आज दाखवणार आहे, कारण आमच्या भाषेत त्याला सांबरं म्हणतात. तर हे बघा, तुम्ही पाहू शकताय आपण या जंगलामध्ये आलेलो आहे आता आणि आपण आता या मोठ्या टेकडावरती उभे आहे. तर मी आज तुम्हाला ही सांबरं दाखवणार आहे. तर चला मित्रांनो, माझा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्की या माझ्या चॅनलला शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आता आपण या रानामध्ये जाणार आहेत आणि ती सांबरं पाहणार आहेत. तर चला आपण आता या पुढच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
तर चला मित्रांनो, हे बघा, आता आपण आहे ना या सांबरांच्या मागाने चाललो आहे. म्हणजे ते पायाचे जे ठसे आहेत ते आता पावसाळ्या दिवसाला या ठिकाणी लागलेले आहेत आणि ते सकाळी सकाळी चरायला आलेले आहेत. तर आता आपण या ठिकाणी आलेलो आहे. तर बघा मित्रांनो, तुम्ही पाहू शकता या ठिकाणी आता सांबर आपल्याला बघायला भेटते. तर आता आपण आहे ना जास्त न हालचाल करता या ठिकाणी थांबणार आहेत, कारण आपले जर त्यांनी बघितलं तर लगेच जाऊ शकतोय. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी ते सांबर पण उभं राहिलेले आहे. आपण जास्त जोरात जर बोललं तर तो पळून जाऊ शकतोय आणि आपण जर इकडे तिकडे थोडंफार जरी हललो तरी तो पळून जाऊ शकतोय. त्याच्यामुळे आता आपल्याला हलायला मार्ग नाही. तर बघा मित्रांनो, हे आहे सांबर.